नाण्याला असतात दोन बाजू, आम्ही दाखवतो दुसरी बाजूही. आम्ही फक्त समस्या शोधत नाही, तर जातो तिच्या तळापर्यंत. समस्या शोधून थांबत नाही, शोधतो त्यावरचे समाधानही.
Chai Break कट्ट्यामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतो आहे की समाजामध्ये विविध समस्या आहेत, त्याचप्रमाणे समाधानसुद्धा आहे. याच माध्यमातून Chai Break Katta विविध समस्यांवर समाधान शोधण्याचा प्रयत्न करीत असते आणि त्यापैकीच एक महत्त्वाची समस्या, ज्याला आपण बेरोजगारीची समस्या म्हणतो, त्या संदर्भात आज आपण मालिका घेऊन येत आहोत. Chai Break Katta अतिशय सकारात्मक पद्धतीने कुठल्याही समस्येकडे बघते आणि त्याचं सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करते. बेरोजगारी समस्या जरी असली तरी ती एक संधीसुद्धा आहे आणि या बेरोजगारी निर्मूलनाच्या संदर्भात जे विविध लोक काम करतात त्यापैकी शासनाच्या वतीने एक विभाग काम करताना आपल्याला दिसते. त्यामध्ये कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग आणि या विभागाच्या सहाय्यक आयुक्त म्हणून ज्या सातत्याने कार्य करीत आहे अशा प्रांजली बारसकर मॅडम आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. मॅडम नमस्कार, आपलं स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
तर आपला जो विभाग आहे कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता असं लांब लचक नाव आहे. तर आपल्या विभागाचा परिचय आपण आमच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना करून द्यावा आणि आपण या विभागाच्या माध्यमातून ज्या योजना राबवतात त्यांची माहितीसुद्धा आपण करून द्याव्या.
आपण म्हटल्याप्रमाणे की विभागाचं नाव थोडंसं लांबलचक नक्कीच आहे, कारण की हा विभाग आम्ही बेरोजगार हा शब्द थोडासा वापरत नाही. तो शब्द थोडासा वेदनादायक वाटतो आम्हाला, त्याच्यामुळे. आणि खरं तर नोकरी इच्छुक उमेदवार किंवा ज्यांना आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं व्हायचं आहे अशा उमेदवारांसाठी, अशा लोकांसाठी आमचा विभाग काम करतो. आणि जर आपल्याला रोजगारक्षम व्हायचं असेल तर त्यासाठी काय काय आवश्यक असतं, तर आपण ब बघतो की आपल्याकडे काही कौशल्य असणं आवश्यक असतात.
हं.
कारण की आता असं झालं आहे की फक्त शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमच्याकडे डिग्री असून होत नाही, तर तुमच्यासोबत ॲडिशनल काहीतरी स्किल तुमच्याकडे असलं पाहिजे.
हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही कौशल्यावर भर देतो. त्याच्यामुळे कौशल्य हा भाग आमच्या विभागामध्ये समाविष्ट झालेला आहे.
हां.
यानंतर आपण बघतो की एखादा म्हणजे आपल्याला रोजगारक्षम व्हायचं असेल तर नोकरीच्या संधी कुठल्या आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे आणि ह्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम आमचा विभाग करतं.
हं.
आणि जर आपण रोजगारक्षम व्हायचं आहे तर नोकरी हा एक पर्याय आहेतच, परंतु यासोबत एखाद्याला स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल तर म्हणून उद्योजकता हा शब्द आमच्या विभागामध्ये नावामध्ये अंतर्भूत झालेला आहे. आणि याही पलीकडे जाऊन जर एखादा व्यक्ती आहे महाराष्ट्रातला, त्याच्याकडे एखादी चांगली कन्सेप्ट आहे, चांगली संकल्पना आहे, ज्याद्वारे एखादा बिझनेस सुरू होऊ शकतो, ज्या बिझनेसद्वारे समाजातल्या एखाद्या समस्येवर एखादा उपाय आपल्याला शोधता येईल, तर त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देण्याचं काम आमचा विभाग करतो. म्हणजेच कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता या चार विभागांसाठी किंवा या चार घटकांवर आमचा विभाग काम करतो, जेणेकरून महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती रोजगारक्षम होईल आणि आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर तो उभा होईल.
खूप छान माहिती आपण सांगितली मॅडम. आपण विविध क्षेत्रामध्ये जे काम करता आणि आपण सांगितलं की ते स्किल पाहिजे, तर स्किल डेव्हलप होण्यासाठी आपण काही प्रशिक्षणाचे कार्यक्रम राबवता का?
हो, निश्चितच. आज आपण बघितलं की आपण स्किल इंडिया हा शब्द गेल्या काही वर्षापासनं फा बरेचदा ऐकतो आहे. तर स्किल इंडिया किंवा स्किल महाराष्ट्र या अंतर्गत काय केल्या जातं हे नेमकं अजूनही बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर ही गोष्ट आता माहिती आहे की भारत हा देश सध्या या जगातला सर्वात तरुण देश आहे आणि आपल्या तरुण देश आहे म्हणजे काय आहे की आपली भारताची जी लोकसंख्या आहे या लोकसंख्येमध्ये पंधरा ते एकोणसाठ या वयोगटातल्या व्यक्तींची संख्या जास्त आहे आणि पंधरा ते एकोणसाठ हा वयोगट कसा आहे की कार्यप्रवण वयोगट आहे. तर म्हणजे हे लोक काम करू शकतात. त्याच्यामुळे आपल्या भारताला जगातला सगळ्यात तरुण देश सध्या बघतो आहे. आणि म्हणजेच की लोकसंख्या आपण एक थोडंसं निगेटिव्हिटी मधनं बघतो की लोकसंख्या वाढते, लोकसंख्या वाढते आहे.
हम्म.
पण आपल्या भारताची, महाराष्ट्राची जुनी परंपरा आहे की आपला प्रत्येक गोष्टीचं एक उप सोल्युशन म्हणून आपण त्याच्याकडे बघत असतो.
हम्म.
तर ही अफाट लोकसंख्या आपल्याकडे आहेत, म्हणजेच अफाट हात आपल्याकडे आहेत आणि या हातांना जर काम मिळालं तर एक खूप मोठं काहीतरी आपण अचीव करू शकतो. मग या हातांना काम कसं मिळणार, तर त्यांना काहीतरी स्किल आपल्याला द्यावं लागेल. त्याच्यामुळे मग भारतामध्ये कौशल्य विकास सुरू झाला आणि केंद्र शासनाच्या धर्तीवरच राज्य शासनाने सुद्धा कौशल्य विकास हा या कौशल्य विकास प्रशिक्षण देण्याची सुरुवात केली. तर या संदर्भात केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत. जसं आपण की बघतो की पंतप्रधान कौशल्य विकास योजना जी केंद्र शासनाची योजना आहे, राज्य शासनाचे प्रमोद प्रमोद महाजन कौशल्य विकास अभियान आहे. आता जिल्हास्तरीय सुद्धा किमान कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम आहे. म्हणजेच केंद्राद्वारे, राज्याद्वारे आणि जिल्ह्याद्वारे तिन्ही स्तरांमधनं काही योजना शासनाने शासन आमचा विभाग राबवत आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला कौशल्य म्हणजे एखादं स्किल तुम्हाला दिलं जातं आणि यासोबतच एक प्लेसमेंटची संधी किंवा जर तुम्हाला सेल्फ एम्प्लॉयमेंट, तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा एक मार्गदर्शन किंवा काही पर्याय त्याच्यासाठी उपलब्ध करून दिले जातातच. म्हणजे आत्तापर्यंत अनेक कौशल्य विकासाच्या योजना राबवल्या गेल्यात, पण या आमचा विभाग आता ज्या योजना राबवत आहेत, या योजनांचं न म्हणजे विशेष हे आहे की सगळं ऑनलाईन आहे. म्हणजे आज प्रत्येक कॅन्डिडेटचं ऑनलाईन अटेंडन्स तिथे लागत आहे, ट्रेनरचं ऑनलाईन अटेंडन्स लागत आहे आणि त्यांना फक्त ट्रेनिंग नाही तर त्यांचं थर्ड पार्टी असेसमेंटसुद्धा आहे. त्यांना जे प्रमाणपत्र मिळतं आहे ते ऑल इंडिया लेवलला ते व्हॅलिड आहे आणि प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याला प्लेसमेंटची संधीसुद्धा दिल्या जाते. काही प्रशिक्षण संस्थांमार्फत आम्ही प्रशिक्षण देतो, तर त्या प्रशिक्षण संस्थांना या प्रशिक्षण दिलेल्या उमेदवारांना प्लेसमेंट प्रोव्हाइड करणं किंवा सेल्फ एम्प्लॉयमेंटची संधी प्रोव्हाइड करणं हे कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे हे विशेष आहे आणि अशा अनेक प्रकारच्या योजना आज आमच्या विभागामार्फत कौशल्य विकासाच्या राबविल्या जातात.
आपण बेरोजगारी समस्या आणि संधी तीन भागामध्ये आपण विभाजित करणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण शासनाच्या ज्या योजना आहेत, शासन रोजगार निर्मितीसाठी जे प्रयत्न करते आहे त्या प्रयत्नांचा एक भाग आपण या माध्यमातून बघणार आहोत. दुसऱ्या भागामध्ये कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये कोणत्या रोजगाराच्या संधी आहेत त्या संदर्भातली मुलाखत आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि तिसऱ्या भागामध्ये शासकीय स्तरावर कॉर्पोरेट क्षेत्राच्या व्यतिरिक्त ज्या इतर रोजगाराच्या संधी आहेत त्या संदर्भातील माहिती या Chai Break कट्ट्याच्या माध्यमातून आपण देणार आहोत. Chai Break कट्ट्याच्या माध्यमातून तुम्हाला थोडी मदत होईल. तर पुन्हा एकदा मी आवाहन करतो की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काही कॉमेंट्स असतील त्या आम्हाला कळवा. धन्यवाद.